आज आपण आलेलो आहोत मुलुंडमधील आधार केंद्र जे आहे त्या ठिकाणी आणि हे कोर्टाच्या पाठीमागे आहे. याबाबत शहर मुंबईने वारंवार या केंद्राचा आढावा घेतलेला होता, कारण येथील जी परिस्थिती होती ही अत्यंत दयनीय अवस्थेत होती. अ, इकडे जे आता सध्या रस्त्याचे काम चालू आहे तुम्ही बघू शकता, इकडे आधी पूर्णतः पाणी साचलेले असायचे किंवा वाढलेलं गवत असेल, डासांची संख्या जी होती ती अतिशय अ, जास्त प्रमाणात होती आणि त्यामुळे इथे जे आपल्या आधार तयार करण्यासाठी असेल, आधार अपडेट करण्यासाठी असेल किंवा नवीन नोंदणीसाठी जे अ, नागरिक इकडे येत होते त्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल व्हायचे. अ, इथे अपंग लोक देखील येत होते, पण या रस्त्याची जी दुरावस्था झालेली होती किंवा इकडे लोकांना बसण्यासाठी पुरेशी अशी सोय नव्हती किंवा अ, तासनतास ज्या लोकांना रांगेत उभं राहावं लागायचं ते रांगेत उभं राहण्यासाठी देखील लोकांना इकडे जागा नव्हती. पण शहर मुंबईने याबाबत आढावा घेतल्यानंतर आणि पाठपुरावा केल्यानंतर याची दखल घेण्यात आली आणि आता हा रस्ता तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपण इकडची परिस्थिती बघितलं तर हेच ते आधार केंद्र आहे जिकडे मोठ्या संख्येने वेगवेगळ्या भांडूपचे असेल, विक्रोळी असेल, कांजूर असेल, मुलुंडच्या आजूबाजूची जी शहरं आहेत त्या शहरातील लोक आधार अ, नोंदणीसाठी इकडे येत असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत तर ज्येष्ठांपासून वृद्धांपर्यंत सर्वांचीच गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जर आपण बघितलं तर इथे पुरेशी बसण्यासाठी सोय देखील नाहीये. अ, इकडे जे आहे हे दोन बाक टाकण्यात आलेले आहेत, पण ते दोन बाक य- या लोकांना पुरेसे नसतात. तर कुठेतरी आता यावर देखील कुठेतरी अ, कारवाई केली जावी किंवा ॲक्शन घेतली जावी आणि निदान इथे आधार कार्ड अ, क- तयार करण्यासाठी, अपडेट करण्यासाठी जी लोकं येतात, नागरिक येतात, त्यांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल किंवा बसण्याची सोय असेल ती करून देण्यात यावी, अशी देखील आता अ, नागरिकांकडून मागणी केली जाते आहे. मोठ्या प्रमाणावर लोक इकडे येत असतात मोठ्या संख्येने आणि कुठेतरी आता हे आधार क- केंद्र जे आहे ते कुठेतरी अपडेट म्हणजे त्याची अ, जी जागा आहे ती अपडेट होते आहे. आणि आता इथे पूर्ण जर पूर्वीची परिस्थिती बघितलं तर जी झाडी झुडपं होती ती काढण्यात आलेली आहेत, अनावश्यक ज्या गोष्टी आहेत त्या काढण्यात आलेल्या आहेत आणि या जागेने आता मोकळा श्वास घेतला असून आता पुन्हा यांच्यासाठी जर अधिक सोयीसुविधा उपलब्ध झाल्या तर हे यांच्यासाठी अधिक सोयीचं असू शकतं. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.